काय म्हणतास गाववाल्यानू, बरे आसास मा? आज मिया तुमका माझ्या जनावरावर ना घेऊन जातले ऐतिहासिक वारसो लाभलेल्या मालवण मधल्या kandalgaonतल्या रामेश्वर मंदिरात आणि दाखवतले छत्रपती शिवाजी महाराजांनी लावलेला वडाचा झाड. छत्रपती शिवाजी महाराज कुरटे नावाच्या बेटावरती जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग किल्लो बांधत होते आणि ह्यो किल्लो बांधताना खूप सारे अडथळे येऊक लागले. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नात येऊन रामेश्वरान दृष्टांत दिल्यान की kandalgaonत येऊन माझी घुमटी बांधा, तेव्हा तुमचो दगड तिथे टिका. तेव्हा महाराज kandalgaonतील स्वयंभू रामेश्वराच्या स्थानावरती घुमट बांधून याची आठवण रवा गई म्हणून स्वतःच्या हातान वडाचा झाड लावल्याने दर 3 वर्षाच्या नंतर स्वयंभू रामेश्वर देव आपल्या तरंगासहित सिंधुदुर्ग किल्ल्यावरती महाराजांच्या भेटीक जाता. महाराजांच्या पदस्पर्शान पावन झालेलो ह्यो kandalgaon खरंच खूप सुंदर असा आणि हली माणसा देखील खूप चांगली असत. तसाच या मंदिर पण खूप जुना असा आणि संपूर्ण महाराष्ट्रात जागृत देवस्थान म्हणून ओळखला जाता. मंदिर परिसरात दगडात कोरलेली शिल्पकला, रवळनाथ मंदिर आणि भावई मंदिर आपल्याक बघूक भेटता. मालवणपासून 9 किलोमीटर अंतरावर असलेला ह्या मंदिर खराच खूप बघूसारखे असा. आजच्या व्हिडिओ पुरता इतक्याच. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओ.